प्रवीण अमृत करंडे याला दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजीपासून मीरा हॉस्पिटल व्यसनमुक्ती केंद्र सोलापूर येथे उपचारास्तव डॉक्टर हर्षल थडसरे यांच्याकडे दाखल केले होते. परंतु व्यवस्थित असलेला व्यक्ती अचानक दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मयत घोषित करून सोलापूर येथील हॉस्पिटल येथे नातेवाईकांना कोणतीही सूचना न देता, परवानगी न घेता बेवारस स्थितीत सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे सोडून फरार झाले. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सलगर बस्ती पोलीस स्टेशन येथे एफ आय आर दाखल करण्याकामी गेले असता पोस्टमार्टम रिपोर्ट येईपर्यंत गुन्हा दाखल करताच येत नाही, अशी उत्तरे तेथील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडून मयत याच्या कुटुंबियांना देण्यात आली. आमच्या अनुपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटलच्या ओ पी डीमध्ये पुढील उपचारासाठी म्हणून मीरा हॉस्पिटल व्यसनमुक्ती केंद्राचे कर्मचारी बेवारस स्थितीत मृतदेह सोडून पळून गेले. त्याआधी मी, माझी मुलगी, माझे जावई यांनी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करण्याची विनंती केली असता उडवा उडवीचे उत्तरे देण्यात आले. हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटण्यास पुढील आठ ते पंधरा दिवस येऊ नका असे सांगण्यात आले आणि तुमचा पेशंट खाऊन पिऊन ठणठणीत बरा आहे असे डॉक्टरांकडून तसेच तेथील नर्सकडून खोटे सांगण्यात आले, असे मयताच्या आईचे म्हणणे आहे. माझ्या मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाहण्यास गेले असता तेथील डॉक्टरांनी ई सी जी काढून चेक केले असता असे सांगितले की ऑलरेडी पेशंट येण्या अगोदरच मृत पावला आहे, सोबत ई सी जी रिपोर्ट जोडत आहे. अशा स्थितीमध्ये पेशंटची काही फोटो सोबत आहेत. माझ्या मुलाला कायदेशीर न्याय मिळावा म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत, असे मुलाच्या आईने म्हटले आहे.
माझं नाव रविकांत रमेश गोडसे. प्रवीण करंडे हे माझे भाऊजी होते. हे त्यांची आई आहेत, हे माझी बहीण त्यांची पत्नी आहे, हा देखील माझा भाऊ आहे. हे त्याचे प्रवीण करंडे यांचे भाऊजी आहेत. तर दोन एप्रिल दोन हजार चोवीस या तारखेला त्यांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये. थोडंसं ते ड्रिंक करत होते. हल्ली एक साधारणतः दोन ते तीन महिन्यामध्ये त्यांचं थोडंसं पिणं वाढलं होतं. या कारणास्तव काळजीपोटी एक आई म्हणून त्यांनी त्यांना ॲडमिट केलं होतं. तर त्यांच्यावर चांगले उपचार व्हावे, ते व्यसनमुक्त व्हावं यासाठी ते व्यसनमुक्ती केंद्र मीरा हॉस्पिटल येथे त्यांना उपचारामध्ये उपचारास्तव दाखल केलं होतं. परंतु दोन ते तीन दिवसामध्ये ते डॉक्टरांकडून, नर्सकडून, स्टाफकडून सांगण्यात आलं की तुमचा पेशंट खाऊन पिऊन व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे, तुम्ही काही काळजी करू नका, असं त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात आलं. ह्यांनी वारंवार कॉल करून विचारत देखील तो काळजीपोटी विचारत होते. परंतु पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अचानक सहा वाजता त्यांनी फोन त्यांच्याकडून फोन करण्यात आला की त्या त्यावेळेस विचारून विचारलं की आमचं पेशंट कसं आहे, तर व्यवस्थित आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. परंतु दीड ते दोन तासानंतर त्यांचा परत अचानक फोन येतो की तुमच्या पेशंटचे पल्स कमी होत आहेत, बीपी बीपी देखील कमी होतोय, तर आम्ही त्याला आधार हॉस्पिटल येथे शिफ्ट करत आहोत करत आहोत असं ते बोलत होते. परंतु त्यांनी अजिबात शिफ्ट केलेलं नव्हतं. त्याच आधी प्रवीण करंडे यांचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांकडून काही चुका झालेल्या आहेत, त्यांनी ते मान्य करायला पाहिजे. स्टाफला देखील सर्व काही गोष्टी माहिती आहेत, पण स्टाफ पुढे येऊन काही बोलू शकत नाही, कारण डॉक्टरांचा त्यांच्यावर दबाव असतो, डॉक्टर असतात तेथे. परंतु आमचं म्हणणं एवढं आहे की मृत व्यक्तीला तुम्ही सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल कसं काही करू शकता? एखाद्या मृत मृत व्यक्तीवर उपचार कसं काय होऊ शकतं? त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा पेशंट बरा असून देखील तुम्ही अचानक आम्हाला सांगून मृत व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करताय, तर यासाठी कठोरात कठोर कारवाई डॉक्टरांवरती व्हावी अशी माझी मनापासून एक विनंती आहे. आणि पर्सनली मी डॉक्टरांना भेटून बोललो त्याच दिवशी, परंतु डॉक्टरांचं काही प्रतिसाद नव्हता, ते अजिबात बोलायला तयार नव्हते. मी प्रत्यक्षदर्शी त्यांना भेटलो, बोललो, परंतु डॉक्टर मला एकच सांगत होते की पी एम रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला जे काय आहे ते समजेल. माझी फक्त त्यांना एकच विनंती होती की तुम्ही उपचार काय केलेले आहेत, कोणते गोळे औषधं इंजेक्शन दिलेले आहेत, तुम्ही लेखी स्वरूपात एक फाईल द्या आम्हाला, तुमच्याकडे ती फाईल असते, ते देखील त्यांनी द्यायला टाळाटाळ केलेले आहे. जे काय डॉक्युमेंट त्यांचे त्यांचे पुरावे असतील त्यांनी आम्हाला सांगितले की पोलिसांकडे आम्ही दिलेला आहे. तर माझी अशी विनंती आहे की पोलिसांनी देखील चांगल्या पद्धतीने तपास करावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा. सत्तावीस वर्षाची आमची व्यक्ती गेलेली आहे, आम्हाला त्याचा फार दुःख होतोय. दीड वर्षाचा मुलगा आहे, त्याचं पुढे कसं व्हायचं हे आम्हाला काळजी लागून राहिलेली आहे सध्या. तर आम्हाला एवढंच आहे की न्याय मिळावा. Okay, thank you.
तुम्ही आता म्हटलं की मृत व्यक्तीवर उपचार करता म्हणून, असं काय तुमचं असं का आरोप?
कारण आम्ही ज्यावेळेस गेलो होतो हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस नऊ वाजून अकरा मिनिटांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे ओपीडी मध्ये नऊ वाजून अकरा मिनिटांनी ईसीजी काढलेला होता. ईसीजी काढल्यानंतर त्यांनी डॉक्टरांनी सांगितले की तुमचं पेशंट ऑलरेडी डेथ झालेला आहे आणि तसे आमच्याकडे फोटो देखील आहेत, व्हिडिओ आहेत. आणि त्याच्या आधी ज्यावेळेस हॉस्पिटलकडून कॉल करण्यात आले किंवा आम्ही त्यांना कॉल केलो, ते कॉल रेकॉर्डिंग देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यांचे प्रत्येक वेळेस वेगवेगळं बोलणं होतं की ज्यावेळेस आमचे बंधू त्यांच्या बंधूंनी त्यांना फोन केला होता की मी त्याचा भाऊ बोलतोय, महेश यांनी फोन केला होता, तर त्यावेळेस त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की बाबा ते डॉक्टरांशी बोलत होते फोनवर, की फोन आल्यानंतर त्यांच्या भावाचा फोन आलेला आहे की काय करू आता, काय सांगू त्यांना, म्हणजे धांदळलेल्या अवस्थेत ते नर्स तिथला स्टाफ होता. मग डॉक्टर साहेबांनी फोन घेतला की हा तुमचा पेशंट, म्हणजे एकदम सायलेंटली हा आम्ही घेऊन जातोय तुमच्या पेशंटचे, म्हणजे डॉक्टरांचं असं बोलणं होतं की बहुतेक करून त्यांना हार्ट अटॅक आलाय असं दिसतंय. दिसतंय म्हणजे त्यांना का हार्टमध्ये शिरून दिसण्यासारखं असं काही नाहीये ना, डॉक्टर आहेत ते, डॉक्टरांना हार्ट अटॅक म्हणजे काय हे देखील कळणं महत्वाचं आहे. त्यांचं बोलणं, बोलण्याची पद्धत, ट्युनिंग ही फार वेगळी होती, संशयास्पद होती. आणि आमची खात्री आहे की ज्या स्थितीमध्ये त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन आलं, बांधलेल्या स्थितीमध्ये त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बेडला बांधून जे ठेवलं त्या स्थितीमध्ये त्यांना मृतावस्थेत तिथं आणलेलं आहे. याची पूर्ण चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे.
मी प्रवीण अमृत करंडेची आई आहे. मी दोन एप्रिल दिवशी त्यांना फोन केले ते व्यसनमुक्ती केंद्राला. त्यांनी दोघं आलते. आल्यावर त्यांनी ऐकायला तयार नव्हतं. तसंच त्यांनी बळजबरी घेऊन गेले. दुपार जेवलं होतं, छान होतं, असं खेळत होतं. त्यांनी प्याच आहे म्हणून मी ॲडमिट करा म्हणून ॲडमिट केले ते. त्यांनी नेऊन संध्याकाळी ॲडमिट केले ते. आम्हाला संध्याकाळी वर नेऊन घातलेले दाखवले. मग सकाळी सहा वाजता मी फोन केले ते त्यांनी व्यवस्था छान आहे, गप्पा मारले, बसले म्हणले. मग नऊ वाजता फोन केल्यावर ते नाश्ता चहा मागितले, दहा वाजता नाट नाश्ता मागितले, व्यवस्थित गप्पा मारतो बसले सगळं पाच सहा जण म्हणले. तीन वाजता फोन केल्यावर जेवले व्यवस्थित आहे तुम्ही. मुलगा म्हणतो धाडशी, मग बेरकी आहे म्हणतो. मग त्यानंतर छान आहे, तुम्ही सांगायला पोरगा आगाव आहे, मग पोरगं लई भारी आहे, एवढं पेशंटमध्ये त्यांना छान आहे त्यांनी बोलले. बोलल्यावर सहा वाजता आठ वाजता फोन केल्यावर जेवलं सम छान आहे म्हणले. मग तीन एप्रिलला फोन केले सकाळी बुधवारी फोन केल्यावर त्यांनी का म्हणलं रातभर धिंगाणा घातलं आहे, आम्हाला चावाचावी केलं आहे, आम्ही हे ते दुसऱ्या खोलीमध्ये घालणार आहोत, दोन हजार एक्स्ट्रा पाहिजे म्हणले. मी म्हणले आमचा मुलगा ताकददार आहे, मग एकट्याला सोडू नका, चार मुलं लावू द्या, मग त्याला सोबत ठेवा, एकट्याला ठेवू नका. तुम्ही खर्च किती येईल मी जबाबदारी आहे, मी देते, तुम्ही कर्ज मागं ठेवू नका, एकट्याला एक रूममध्ये घालू नका. मी सगळं त्यांना विनंती करून सांगितले. त्यांना नंतर मी येऊ द्या का म्हणलं, तुम्ही काळजी करू नका, मी ह्या जबाबदारी, तुम्ही काय असेल तेवढं सांगा, तुम्ही आठ दिवस मला भेटायला येऊ नका म्हणले, तुम्ही आल्यावर जास्त करतो म्हणले. आणि बुधवारी सहा वाजता फोन केलं, सगळं व्यवस्था छान आहे म्हणले. आणि संध्याकाळी म्हटल्यावर छान आहे, तुम्ही काळजी करू नका म्हणले. आम्ही खोबरे तेल साबण निरमा सगळं आणून द्यावं का म्हणल्यावर तुम्ही आल्या दिवशी पैसे द्या, त्यापर्यंत तुम्ही येऊ नका, आम्ही सगळं नेऊन पोचतो म्हणले. पोचतो म्हणले. सकाळी सहा वाजता लगेच फोन केला. त्यांनी काय म्हणले रातभर गोंधळ गेला म्हणून आम्ही इंजेक्शन गोळी दिलं, त्यांना हालचाल करायला त्यांना का शुद्धीवर नाही, दहा वाजता आल्यावर तुम्ही आंघोळ घालून नाश्ता देतो. सहा वाजता केल्यावर दहा वाजता केल्यावर काय म्हणले आता उठायला आंघोळीला गेलाय म्हणले. मग नंतर म्हणलं मग व्हिडिओ कॉल करा म्हणलं मॅडमला. मॅडम म्हणले ते कंपाऊंडला देतो, त्यांनी करतात ते. त्यांना म्हणलं का डॉक्टर ओपीडला आम्हाला करायला येत नाही, नंतर करतो, मग येऊ द्या का म्हणलं, तुम्ही येऊ नका म्हणले. आणि सहा वाजता चार वाजता फोन केलं, जेवले दुपारी छान आहे व्यवस्था, काय व्यवस्था गरज नाही म्हणले. सहा वाजता म्हणलं जेवलंय खाल्लंय, तुमचं गरज नाही, आम्ही व्यवस्था काळजी करतो, तुमचं काय संबंध नाही. आणि सहा वाजता सात वाजता लगेच फोन केले, तुमचं मुलाचं बी पी कमी व्हायला का तर मला म्हणायला येत नाही, ते हार्ट कमी व्हायला आहे, आम्ही आदर्श दवाखान्याला शिफ्ट करणार. आदर्श दवाखान्याला शिफ्ट करला म्हणलं तर नक्की सांगा कुठं करतो, पल्स दवाखान्यात करतो का तिथं नाही, आदर्श शिफ्ट करतो, तुम्ही तिकडे आम्ही इकडे आलो म्हणलं. आम्ही तिकडे जाऊन त्यांचं सगळं ओपीडीला विचारल्यावर त्यांनी काय म्हणले, इथं तर त्यांनी आलं नाही, येतो म्हणले ते फोन केले ते अजून आलं नाही म्हणल्यावर मी हानमार करताना त्यांनी दोघं खाली बसले, रिक्षावर घेऊन परत माघारी फिरल्यावर त्यांनी म्हणले आम्ही तिथं इथं टाळाटाळी करायला मॅडम, आम्ही दे- सांगतो का नाही म्हणल्यावर शीलला घेऊन यायला म्हणले. शील माहिले की पळत रिक्षा बंद केलं, पळत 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 त्यापर्यंत आमचं जावई येऊन थांबला होता. थांबल्यावर गाडी हॉर्न वाजवत आले म्हणून शील ॲम्ब्युलन्सची गाडी, आमचाच मुलगा म्हणून मी मुलगी आता अडवलं, हात करून अडवलं अंगावर यात म्हणून कोपऱ्यात साईड घेऊन आत ओपीडीत नेले. ओपीडी आम्ही जापर्यंत त्याने शिफ्ट केलेले मडाच आत घेऊन गेले. आता जापर्यंत पेशंट गेलेलं होतं, आम्हाला बघू दिलं नाही का नाही. हात पाय बांधले होते, फुगलं होतं, तोंडात पिचकरनं रक्त आलतं, कानातलं रक्त आलतं, तोंडात नाही आलतं. मी पुसायला गेल्यावर तोंडातनं कापूस येत होतो बाहेर. मी हानमार करायला तर कापूस बघून मारले. तर ते शंभर टक्के डॉक्टर मारलेला आहे. डॉक्टरला काय तर करायला पाहिजे. माझा येणार ते दीड वर्षाचे नातू एक सून आहे, माझा धंदा पडला, व्यवसाय, एकटाच मुलगा आहे, नवरा वारलाय. पण हात जोडून सांगते, माझा न्याय करा, डॉक्टरला काय तर शिक्षा करा.
असं म्हटलेलं आहे की मीरा हॉस्पिटलमधून आधार हॉस्पिटलला, आधार नंतर स्पर्श, स्पर्श नंतर मार्कंड आहे आणि मार्कंड नंतर सिव्हिल,
हम्म. हो, आमची मागणी होती की ह्या तिन्ही पैकी कोणत्याही हॉस्पिटलला तुम्ही घेऊन या, सिव्हिलला घेऊन जात न जाता या तिन्ही पैकी कोणत्या हॉस्पिटलला आम्ही तिथे येतो, आमची खर्च करण्याची तयारी आहे. परंतु त्यांनी फक्त आम्हाला फिरवलं. त्यांनी ऑलरेडी सिव्हिलची अँब्युलन्स बोलवून घेऊन त्यामध्ये त्यांनी त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांचा चालूच होता. फक्त आम्हाला फिरवलं की आम्ही आधारला येतोय, मार्कंडेला येतोय किंवा स्पर्शला येतोय, पण तिथे कुठेही ते आढळले नाहीत आम्हाला. डायरेक्ट त्यांनी नंतर सिव्हिल हॉस्पिटललाच घेऊन आले,
म्हणजे तिन्ही हॉस्पिटल नेलंच नाही.
नेलंच नाही त्यांनी.
मीरा हॉस्पिटल डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटल
त्यांनी त्याच्या आधी बरेचसे प्रयत्न केले असतील, परंतु आम्हाला त्यांनी कळवलंच नाही. त्यांच्याकडनं चूक झाली, त्यांनी भरपूर प्रयत्न केले, कारण तोंडात नळी वगैरे होती, रक्तप्रवाह झाला, कानातून, तोंडातून, नाकातून रक्तप्रवाह झालेला आहे आणि त्याला बराचसा कालावधी लोटून गेला होता. शरीर पूर्णपणे फुगलं होतं. आणि डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की फुफ्फुसामध्ये हवा जाऊन शरीर फुगलं होतं, परंतु त्यांच्या इथे जे काही प्रयत्न केले ते तोंडातून तोंडात पाईप घालून जे पंपिंग करतात त्याद्वारे त्यांच्या शरीरामध्ये हवा जाऊन ती बॉडी फुगलेली आहे त्यांनी प्रयत्न करत असताना, कारण मृत तिथंच झाले ती आमची शंभर टक्के खात्री आहे.
डॉक्टरांचं मी म्हणणं आहे की तिथून निघताना पेशंट व्यवस्थित होतो.
अजिबात नव्हता असं ते खोटं त्यांच्याकडून ते खोटं सांगण्यात येतं.
अजिबात नाही. सीसी कॅमेरा थांबा, एवढं फुगतच नाही, मडा फुगत नाही, चालत आल्यावर मडा फुगत नाही.
यासाठी सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज हे देखील पाहिलं तर सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील.
तुम्ही पाहिला सीसीटीव्ही?
नाही ना, आता पोलिसांनी ते कारवाई केली पाहिजे.
आपल्याला देखील म्हणजे आम्हाला देखील बघायला मिळायला पाहिजे ती.
तुमच्या कुटुंबातील व्यक्ती प्रवीण यांना शेवटी कधी भेटले?
दोन तारखेला संध्याकाळी घरातूनच घरातूनच त्यांना घेऊन गेलेले डायरेक्ट.
आम्ही ऍडमिट करताना आम्हाला दाखवलं नाही, येऊ दाखवलं नाही.
ज्या वेळेला दोन तारखेला आम्ही प्रवीण यांना ऍडमिट केलं होतं, तर त्यावेळेला ते असे बोलले की ऍडमिट झाल्यानंतर तुम्ही आठ ते पंधरा दिवस पेशंटला भेटू
साडेपाच सहा वाजता येऊ नका,
कोणी यायचं नाही,
शकता आणि कोणी यायचं नाही, पेशंटची पूर्णपणे जिम्मेदारी आम्ही घेतो, तर तुमच्या पेशंटला काही होणार नाही.
यायचं हं.
तुम्ही भेटलाच नाही.
येऊच दिलं नाही,
आम्हाला भेटूच दिलं नाही त्यांनी.
नाही अजिबात नाही.
दोन तारखेपर्यंत पासून ते पाच पर्यंत तुम्ही भेटत नाही.
आम्ही डायरेक्ट आमच्या प्रवीण अमृत करंडे यांना मृत अवस्थेमध्येच पाहिलो जेव्हा आम्ही
येऊच नको म्हणलं.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये
ऍडमिट केलं होतं.
आणि ऍडमिट करताना कसं नेलं होतं त्यांना?
रिक्षात.
ते बोलत होते, चालत होते, चालत
हा, घरात बोलतो तर चालत होतं. त्याने दोघं माणसं आलते, ते काय म्हणतात कंपाऊंडर काय म्हणते मला येत नाही.
हॉस्पिटलचे कर्मचारी येऊन त्यांना घेऊन गेले ते.
हा, कर्मचारी आलते, त्यांना ऐकायला तयार नव्हतं. मी येत नव्हतं म्हणलं, माझं मुलगा लई प्यायला कमी होऊ द्या म्हणलं, काय तर घेऊन जावा म्हणलं. त्यांनी काय इंजेक्शन दिलं काय देव जाणावं. त्यांनी इंजेक्शन केलं, मडा उचलल्यासारखं रिक्षात उचलून घेऊन गेले त्यांनी वडत. ते गेल्यापासून त्यांनी सुधीवर नाही, आम्हाला बोलू दिलं नाही, व्हिडिओ कॉल केलं नाही, काही नाही. डॉक्टर मला बोलायचे कडपासून सिस्टरच बोलले. डॉक्टर पुढे आलं नाही, बोलले नाही, काही नाही. सिस्टरच बोलतो ते, सिस्टरच सांगतो ते. तुम
डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की ते स्वतः तुम्हाला बोलायला तयार नाही, तुम्ही कधी येऊन भेटू शकता असं डॉक्टरांनी देखील तक्रार केली.
नाही नाही नाही, चुकी आहे. आमच्याकडे रेकॉर्ड आहे तिथे. डॉक्टर बोलले, डॉक्टर आमच्या संग बोलच नाही,
त्या तीन दिवसामध्ये डॉक्टरांचा एकही कॉल आला नाही.
आलं नाही आम्हाला.
फक्त नर्सच बोलत होते.
नर्स आमच्याकडे कॉल आहे, त्याच्याकडे बी दाखवा म्हणून तिने बोलायला, आम्ही दाखवतो ते बोलायला.
तुमच्याकडे जे काही स्टाफ बोललेला आहे हॉस्पिटलचे, त्यांचे सर्व रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे,
हा, रेकॉर्ड आहे आमचं
म्हणजे डॉक्टरांकडून जी काही घटना घडली, चूक घडली, त्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया आहे की हा तुम्ही भेटायला येऊ शकता, पण त्याच्या आधी त्यांचं फॉर्म फिलअप करून घेतले नाही त्यांनी, कुठल्याही म्हणजे पैसे भरल्याने देखील तिथे पावती त्यांनी दिलेली नाही.
त्याच्यामध्ये काय काय बोललेलं आहे. रिसिप्ट नाही दिलेली.
दिलेलं.
अजून वरून पैशांची मागणी करतात की पर डे तुम्हाला तुमचं जर का पेशंट बडबड करतोय, इथं थोडंसं म्हणजे अमुक करतोय तमुक करतोय, ह्यासाठी ते दोन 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 हजार रुपये एक्स्ट्रा मागत होते, मागणी करतात.
हम्म.
तसे कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे.
मी म्हणले दोन हजार का चार हजार जाऊ दे, चार पोरं ठेवा, एक एकाला ठेवू नका. नंतर चावलाय म्हणल्यावर मी येऊ का म्हणलं, साप येऊ नका म्हणले मला. मी आई होते, मी सारखं रडतो ते येऊ का म्हणलं, नकोच म्हणले त्यांनी.
पेशंट कुठला अग्रेसिव्ह होता का?
काही नव्हतं.
अग्रेसिव्ह होता खूप पेशंट.
घरात होते थोडंफार, पण तिथं त्यांनी तिथं पण थोडंफार कसं आहे की आता एखाद्या व्यक्तीला व्यसन आहे म्हटल्यानंतर ते डिमांड करणार, प्रयत्न करणार की आम्हाला मिळतंय का, परंतु त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये अजिबात तसं काही म्हणजे अवेलेबिलिटी नसते. त्या त्या दृष्टिकोनातून त्यांना आम्ही गाठलं होतं की त्यांनी बरेच व्हावे म्हणून, परंतु तिथे त्यांच्याकडून मारहाण, बांधून घालणे हा प्रकार त्यांच्याकडून झालेला आहे.
खरंच ओव्हरडोस असलं तर कानातलं रक्त येत नाही, मेंदू फुटल्यावर रक्त येते, मारहाण केल्यावर. पोट फुगलं तर कानातलं नाक तोंडातलं नाकातलं रक्त येते, कानातलं रक्त येत नसते. मार पडल्यावरच कानातलं रक्त येते, मेंदू फुटल्यावर. त्यांनी शंभर टक्के मारले डॉक्टर.
प्रवीण यांना या व्यतिरिक्त अजून कुठला आजार होता?
काही आधार नव्हता. माझा मुलगा ग- दुकान चालत होतं, कस्तुरबा मार्केट किराणा भुसार दुकान आहे.
काहीच नाही.
एकटाच मुलगा, नवरा वारलाय. सून मी करून खात, बाप मा- मुलगा मी करून खात होतो. जावायला वाचायला येत नाही. जावई येत होतं, जात होतं, जावई आहे. मुलगाचा व्यवसाय आहे किराणा दुकान, आता बंद पडले दुकान माझं. दीड वर्षाचा मुलगा आहे, सून आहे, मी मायलेकी करून खात होतो. पाच वर्ष झालं आमचे मालक वारलेला आहे.
व्यसनमुक्त केंद्रातून भरती करण्यासाठी आपल्याला सल्ला कोणी दिला आणि कसं काय माहित पडलं की?
सल्ला करा म्हटलं तर रिक्षावाला म्हणला, ते बाजूचे ते एक बाई होते कबाडे म्हणून, तिचे नवरा लई पेत होतं करत होतं, मग त्यानं नेलंय. ते बाई काय केले, माझं म- दिराचा मित्र आहे तिथे नेऊ म्हणून मी अं, बोलून घेतले. मी दिराचा मित्र कोणाचा इथं आलाय, ते बरं आहे म्हणल्यावर नेले. ते बाई काय म्हणले नेल्यावर, हे दवाखाने मला माहित नव्हतं रामवाडीचं. रामवाडीचं दवाखाने म्हणलं छाती फुटलं एकदम, आणल्यावर पडलं. पहिला मी चौकशी केली नाही, मला लिवायला वाचलं नाही, माझं गडी माझं कोण नाही, त्याच्या विश्वासावर मी आणले. ते बाई अं, दिराचा मित्र आहे म्हणल्यावर ते विश्वासावर घेऊन आले. इथं आल्यावर ते काय म्हणले, आमची मावशी आहे, मो- मावशीचा मुलगा हे डॉक्टर आमचं ओळखीवर आणले, विश्वास घ्या, थोडं काळजी घ्या, छान करा. मग त्याचा नवरा चिरलं डॉक्टर, त्यांना म्हणलं दोन दिवसांनी तीन दिवस पेतात करते तर आजची व्यवस्था छान आहे. ते नवऱ्याला फॅट होतं, त्याला पहिला मेंटल हॉस्पिटल होतं म्हणून त्याचं दवाखाना चाललं नाही म्हणून दुसरा दवाखाना ठेवलाय. ते मेंटल हॉस्पिटलचं गोळी त्याचं नवऱ्याला होतं. मला नंतर ॲडमिट केल्यावर, मुलाचं ॲडमिट केल्यावर मला नंतर कळालं. मग नंतर त्यांनी सोडावं म्हणलं तर उद्या येऊ म्हणलं तर येऊच दिलं नाही. मी येऊ म्हणलं तर त्यांना येऊ नको म्हणलं.
तुमचं आणखीन एक म्हणणं असं होता की ईसीजी रिपोर्ट काढल्यानंतर तो मृत आहे असं सांगितलं.
हो,
हा,
डॉक्टरांनी मृत व्यक्तीचा ईसीजी काढलाच कसं काय?
प्राथमिक तपासणी केली ना त्यांनी. प्राथमिक तपासणी तर करावं लागणार ना त्यांना.
मी ते पाच वर काय लागतच नव्हतं.
नव्हते, त्यामुळे ते चेकिंग केले त्यांनी.
आता आपली मागणी काय आणि पुढील भूमिका काय?
पोलिसांविषयी तुम्ही तक्रार केलं की पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही.
केलं नाही, दाद घेतला नाही.
हम्म.
तुम्ही पोलिसांकडेही गेला नाही अशी माहिती मिळाली.
पोलिसांकडे गेलो होतो, पण अचानक त्यांची
माझं नाव रतेश तमासाहेब कस्तुरे. अ, प्रवीण अमृत करंडे यांचा मी मेहुणा बोलतोय. अ, तर यांना दोन चार दोन हजार चोवीसला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं संध्याकाळच्या वाजता. त्याच्यानंतर त्यांच्यावरती दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला या तीन दिवसापर्यंत उपचार चालू होता. त्याच्यानंतर ह्या सर्व दिवसामध्ये अ, प्रवीण अमृत करंडे यांचे जे दादा आहेत प्लस त्यांची आई आहे आणि बहीण यांनी कॉल करून विचारत होते यांची सध्या स्थिती कशी आहे, काय आहे, यांची अ, म्हणजे हॉस्पिटलमध्ये हे कशा प्रकारचं यांचं वागणं वगैरे काय आहे, जेवण करतायत का, खातायत का, पितायत का, या सर्व गोष्टी आणि तिथे विचारले. आणि डॉक्टरांकडून प्लस नर्सेसकडून असंच कळवण्यात आलं की तुमचा पेशंट बरा आहे, खातोय पितोय, जेवण करतोय, प्लस टी व्ही पाहतोय, सगळ्यांसोबत बोलत बसलेला आहे, असं ह्या सर्व गोष्टी आम्हाला सांगितल्या. त्याच्यानंतर मी या गोष्टीवर येतो की पाच तारखेला संध्याकाळी सहा वाजता कॉल आलेला आमच्या नातलगाला, आणि त्यावेळेला असं सांगितलं की तुमचा पेशंट हा नाश्ता केलेला आहे, बसलेला आहे, टी व्ही पाहत बसलेला आहे. त्याच्यानंतर लगेच साडेसात ते आठच्या दरम्यान यांना फोन आला आणि असं सांगण्यात आलं की तुमचा पेशंट हा सिरियस आहे. डॉक्टरने सुद्धा आमच्या नातलगासोबत बोललेलं आहे, प्लस नर्सने सुद्धा आमच्या नातलगासोबत बोललेलं आहे की तुमचा पेशंट हा सिरियस आहे, त्याचे पल्स रेट कमी झालेले आहेत आणि त्याचं बी पी खालावलेले आहे, तर यासाठी आम्ही काय करतोय, त्याला दुसऱ्या हॉस्पिटल आधार हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतोय असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि त्याच्यानंतर आमच्या नातलगांनी आधार हॉस्पिटलला धाव घेतली, तिथे जाऊन ते थांबले, तिथे विचारलं हॉस्पिटलमध्ये की असं असं मीरा हॉस्पिटलमधून पेशंट आले आहे का, तर ते बोलले की असं कोणताही पेशंट इथं आलेला नाही आहे. डॉक्टरांनी फक्त आमच्या नातलगांना फिरवाफिरवी करायला लावलं, या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, पण अशा कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलं नाही. त्यासोबतच जे काही आमचे नातेवाईक आहेत त्यांना फोनवरती बोलताना असं त्यांचं संशयास्पद वागणं आढळलं की आता आपल्या नातेवाईकांचा, प्रवीण अमृत करंडे यांच्या नातेवाईकांचा फोन आलेला आहे, त्यांना काय बोलायचं, त्यांना काय सांगायचं. आणि फोनवरती बोलत असताना रेकॉर्डिंगमध्ये आमच्या असं आढळलेलं आहे की दोन सिस्टर बोलत होते ॲट ए टाइम. पहिली सिस्टर असे बोलले की त्यांच्या नातलगाचा फोन आलेला आहे, त्यांचा भाऊ बोलतोय प्रवीण अमृत करंडे, यांना काय सांगायचं. तर त्यावेळेला आम्ही विचारलं की आता सध्या पेशंट कुठे आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. त्याच्यानंतर तिच्या हातातून मोबाईल दुसरा नर्स हिसकावून घेते आणि बोलते की तुमच्या पेशंटला आम्ही अजून आत्ता घेऊन जात आहोत. तर यांच्या बोलण्यामध्ये तफावत आढळते आणि आम्हाला पूर्ण डॉक्टर नर्स यांच्यावरती पुरे पूर्ण खात्रीपूर्वक संशय आहे. डॉक्टरकडून चूक झालेली आहे, जे काही त्यांनी चूक केलेली आहे औषध गोळ्या उपचारामध्ये त्यांना जे काही त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहे त्याच्यामुळेच माझे जे भाऊजी आहेत यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु या सर्व गोष्टीची आम्ही विचारपूस केली असता डॉक्टरांनी प्रत्येक वेळेला नकारच दिलेला आहे आणि बोलण्यास तयार नाही आहे. हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल पूर्णपणे बंद करून हॉस्पिटलचे दरवाजे लावून तो आतमध्ये बसलेला आहे. पूर्णपणे ते घाबरून गेलेले आहेत, कारण त्यांनी चूक केलेली आहे. जो व्यक्ती चूक करतो तोच घाबरतो. असा व्यक्ती ज्यांनी चूक केलेली आहे तो घाबरतो आणि कोणत्याही गोष्टीचं उत्तर द्यायला पुढे येत नाही. तो फक्त असंच बोलतो की पी एम रिपोर्ट येऊ द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ज्या वेळेला आम्ही पोलिसांकडे गेलो तर पोलीस ही तक्रार घेण्यास काही तयार नाहीत. पोलीस असेच बोलतात की जोपर्यंत पी एम रिपोर्ट येत नाही त्याच्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही आणि डॉक्टरावर आम्ही कायदेशीर कारवाई जे काय आहे ते पी एम रिपोर्ट आल्यानंतरच करू, तोपर्यंत आम्ही कोणत्याही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार नाही. पण माझं म्हणणं असं आहे की जर एखाद्या माणसाने चूक केलेली आहे आणि बेवारस स्थितीमध्ये मृतदेह टाकून हॉस्पिटलमध्ये पळून गेलेले आहे तर अशा गोष्टीवरती तातडीने कारवाई झाली पाहिजे, पण पोलीस हे तातडीने कारवाई करत नाहीयेत. तर माझी अशी विनंती आहे पोलिसांनाही की त्यांनी तातडीने कारवाई केली पाहिजे आणि माझ्या भाऊजींना, माझ्या पूर्ण परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. भाऊजींच्या पश्चात जे प्रवीण अमृत करंडे आहे त्यांच्या पश्चात त्यांची बहीण आहे, प्लस त्यांची आई आहे आणि त्यांची पत्नी आहे, त्यांच्या घरामध्ये कोणताही कमवणारा व्यक्ती नाही आहे, तर ते त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह हा त्यांचा आधार पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांचा दीड वर्षाचा मुलगा आहे, त्यांचं जे काही उदरनिर्वाह आहे हे कसं झालं पाहिजे याच्या बाबतीत आम्हाला न्याय पूर्णपणे मिळवून दिला पाहिजे आणि डॉक्टरावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. पूर्ण हॉस्पिटलची ही चौकशी अत्यंत एकदम कठोरपणे चौकशी झाली पाहिजे. सी सी टी व्हीचे फुटेज जे डी व्ही आर आहे ते जप्त केले पाहिजे, त्याचा पुरावा आम्हालाही दाखव दाखवला पाहिजे आणि जे काही नर्सेस आहेत, तिथले पेशंट आहेत, त्यांचं पूर्ण चौकशी करून त्यांचा जबाब घेतला पाहिजे. आणि आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की आम्हाला ही कायद्याने आणि कायदेशीर कठोर पद्धतीने डॉक्टरवरती क- कारवाई करून न्याय मिळाला पाहिजे, ही माझी मागणी आहे.